मी जाधव सरांना जाऊन भेटायचे. अ, तर मग तेवढंच चांगला अभ्यास करा. नंतर केमिस्ट्रीसाठी ऑर्गॅनिक केमिस्ट्रीची चांगली एन सी आर टी करा. ह्यावेळेस एक थिअरीमधून क्वेश्चन आला होता जे पूर्ण अनएक्सपेक्टेड होता. नंतर फिजिकल केमिस्ट्री जे पण विद्याराधनाचे आहेत, आर के जी सरचे जे डी पी पी वगैरे आहेत तेच फॉलो करा. ऑर्गॅनिकसाठी पण डी पी पी फॉलो करा. स्वतःहून जर सरांनी काय सांगितलं तरच स्वतःहून करा. तुमचे जे पण टीचर्स काय तुम्हाला फॉलो करायला सांगतायत ना ते करत जरी गेले तरी तुम्हाला चांगला डिसेंटचा स्कोर, एक ॲक्च्युली एकदम चांगला स्कोर येईल, गव्हर्मेंटला लागण्यापुरता तर येईल. नंतर बायोचे एन सी आर टीज करा आणि लेक्चर्सवर हंड्रेड पर्सेंट लक्ष द्या. Almost seventy to eighty percent अभ्यास जो तुमचा असतो तो लेक्चर्समधून होतो. मी खूपदा असं बघितलं म्हणजे जे ज्यांना आता कमी मार्क्स पडलेत ना ते बिलकुल लेक्चर्सवर लक्ष नव्हते देत. जे पण आमचे टॉपर्स आहेत ना, लाईक हंड्रेड पर्सेंट त्यांचं अटेन्शन लेक्चर्सवर होतं. लेक्चर्स नीट करा. नंतर असं नाही की पूर्ण लोड घेऊन नका करू, कारण हा लोड तुम्हाला दोन वर्ष जपता येणार नाही, तुम्ही पूर्ण डिमोटिवेट होऊन जाल. चांगलं फन करा. हॉस्टेलमध्ये असला तरी चांगला फ्रेंड सर्कल बनवा. नंतर जर तुम्ही असंच मेसमध्ये जात असाल तर तिथं मॉर्फॉलॉजीचे एक्झाम्पल्स आपण करायचो आपण सगळे. मी जेव्हा होते ना तेव्हा मॉर्फॉलॉजीचे एक्झाम्पल्स वगैरे आम्ही मेसमध्ये डिस्कस करायचो. अभ्यासाला असं लोड बनवून नका करू की अभ्यास करायचं चांगली मांडी घाला ते पुरा डी पी पी घ्या, असं नीट असंच लाईक ऑर्गनाइज वेमध्ये नाही करायचं. जर समजा असं चाललं आहे तर तुम्ही डिस्कस करताना मॉर्फॉलॉजीचे एक्झाम्पल्स वगैरे करा, जे तुम्हाला पाठ करायला अवघड जातं ते डिस्कस करा. नंतर लेक्चर्सवरून आलं, मेसमध्ये गॅदर झाला तुम्ही, तर आज तुम्हाला काय नवीन शिकायला भेटलं ते डिस्कस करत जावा, खूप बेनिफिशियल ठरतं. लाईक मी माझ्या एक्सपिरियन्सनी सांगते आहे. आणि तेच असं फनमध्ये अभ्यास करा, जास्त स्ट्रेस घेऊन नका करू. तर all the best, thank you.
ऐक ना, हॉस्टेल आठवणी सांग. हॉस्टेलच्या आठवणी सांग दोन चार तुझ्या.
हॉस्टेलच्या आठवणी, इलेवनचे सगळे फ्रेंड्स, वेदिका,
काय बी तुम्हाला सांगितलेली सांग आठवण तू. सांग सांग.
तर आम्ही खूप मजा करायचो. नंतर असं ॲक्च्युली हॉस्टेल लाईफ मी खूप छान जगली. एकमेकी असं रूममध्ये नाही जायचं, बट तरी एकमेकींसोबत टाईम स्पेंड करायचा, चहा वगैरे सोबत जायचं, अशा खूप साऱ्या आठवणी आहेत. नंतर माझे ट्वेल्थचे फ्रेंड्स अनम, प्रांजल वगैरे आम्ही सगळे एकत्रच असायचो सारखं. आणि चांगलं हॉस्टेल भेटलं आहे भाई तुम्हाला, चांगला अभ्यास करा, पूर्ण अभ्यासाचं वातावरण आहे, कसली भारी रीडिंग आहे, तिथं चांगलं ए सी वगैरे आहे, त्याचा पुरेपूर वापर करा. आणि चांग जास्तीत जास्त, हां हे एक सांगायचं होतं, जास्तीत जास्त तुम्ही रीडिंगमध्ये वाप रीडिंगमध्ये जावा. तुम्ही काय करता की रूममध्ये बसता आणि बेडवर बसून अभ्यास करता, मग तुम्हाला तर झोप लागते, तर मग रीडिंगमध्ये येत जावा. आणि हां, मोटिवेशन सगळे ऐकतात, तर माझा मोटिवेटेड कोट होता की when you are about to give up, remember why you started it for. मग जर समजा तुम्ही अभ्यास करताय, मे इथं रीडिंगमध्ये अभ्यास करतायत, तर तुम्हाला आता अभ्यास नाही करावा असं वाटलं आणि तुम्ही उठला, तर उठल्यानंतर तुम्ही आजूबाजूला बघा की हा बाबा, आणखीन पोरी आहेत आहेत लायब्ररीमध्ये ज्या अजून अभ्यास करतात. तुमच्या आता मोस्टली ट्वेल्थसाठी तर तुमच्या डोक्यात हा फिअर ठेवाच की जेव्हा पण तुम्ही एक मिनिट जरी वेस्ट केला तरी महाराष्ट्राचे हंड्रेड पोरं तुमच्या पुढे चालले. तर तुम्ही असंच करून स्वतःला मोटिवेट करत जावा, लायब्ररी मध्ये येत जावा, रीडिंगमध्ये येत जावा आणि उठलं की आजूबाजूला बघत जावा की हा बाबा, आणखीन मुली आहेत जे आत्ता पण अभ्यास करतायत, आणि त्यांना बघून वापस तुम्ही अभ्यासाला बसत जावा. असं सेल्फ मोटिवेशन आणलं तरी छान आहे आणि मी असंच करायचे. तर चांगला उपयोग घ्या हॉस्टेलचा वगैरे. Thank you, all the best सगळ्यांना.
Thank you.